महाराष्ट्रातील विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनो, नमस्कार. उद्या माननीय शिक्षण मंत्र्यांनी एक बैठक ठेवली आहे. मला सुरू झाले प्रचंड फोन आणि मी काही काही व्हॉट्स ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपवर मी हे देखील वाचलं की या बैठकीला अर्थ काय, आपण आपल्या आंदोलनाची तयारी करा. मला सांगा, आंदोलनात करू नये किंवा आंदोलनाची तयारी करू नये असं मी कधी म्हटलं आहे का? आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे, ते आपण केलंच पाहिजे. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण सक्षमपणे मैदानात उतरलंच पाहिजे. संघर्षातूनच यश मिळतं असं मी नेहमी सांगत आलो आहे. आता या पत्रात विषय नाही, त्याचीही व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा होती. प्रत्येक व्हिडिओ क्लिपमध्ये मी टप्पावाढसाठी प्रयत्न करतो आहे हे सांगणं गरजेचं आहे का? शिक्षण क्षेत्रातल्या इतर विषयावर मी एखादी गोष्ट बोलत असेल, त्यात पुन्हा टप्पावाढसाठी मी प्रयत्न करतो हे सांगणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही. मी टप्पावाढसाठी सातत्याने प्रयत्न करतो आणि प्रयत्न करत राहील. आता उद्या देखील जी बैठक आहे त्यात मी हा विषय बोलणारच आहे. आता मीच बोलणार का? अहो, सगळेच बोलतील. सगळ्यांना टप्पावाढीची चिंता आहे, पण तो विषय बोलत असताना इतर विषय देखील मी बोलणार आहे. टप्पावाढीचा विषय प्राधान्याने घेईल. आणि दुसरी गोष्ट, सध्या जे वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी याचं प्रशिक्षण सुरू आहे, या प्रशिक्षणासाठी म्हणून ज्या काही समस्या शिक्षकांना भेडसावत आहे त्या समस्या घेऊन देखील उद्या मी तिथं बोलणार आहे. उद्या आयुक्त जे आहे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेचे, ते देखील त्या ठिकाणी आहे, तेही विषय मांडणार आहे. आणि इतर अनुषंगिक सगळे विषय जेवढे मला मांडता येतात, जेवढा माझा अभ्यास आहे, अगदी तेवीस चोवीसची पटसंख्या पकडून विना अनुदानितना अनुदान देणे इथपर्यंत सगळे विषय बारीक सारीक. आता मला असं म्हणू नका की आमचा विषय तुम्ही व्हिडिओ क्लिपमध्ये घेतला नाही. मी सगळेच विषय घेऊन त्या ठिकाणी अभ्यासपूर्ण बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. मला माहिती आहे, अहो हे तर माझं सौभाग्य की मी कुठल्याही सभागृहाचा सदस्य नसताना सरकार मला किमान बोलावते. आता त्या संधीचा फायदा घेऊन तुमच्यासाठी जेवढं लढता येईल तेवढं लढ तेवढं लढण्याचा प्रयत्न मी करतोच आहे. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.